डॉक्टर.
काय नाव आहे यांचं?
हो मॅडम,
दीपक कोण आहे? थांब, मी लिहिते.
जरा पावती द्या की हो सर मावशी.
दीपकचं काय आहे अं, आडनाव?
मॅडम, जरा पावती द्या की हो.
दोघांना डायक्लो डायक्लो वय किती?
मॅडम, मॅडम, जरा पावती द्या.
वय किती?
इंजेक्शन द्या किंवा मला जरा सलाईन लावा, पोट लय दुखतंय हो, एवढं पाठ दुखतंय, मला कोणी लक्ष देईना का हो. लय त्रास आहे माझ्या जीवाला हो मॅडम.
आजी पस्तीस नंबरला जा बोलले मी.
पस्तीस नंबरला कशाला गेलं?
मी गार्डला बोलू का आता?
आ
बाहेरच्या लोकांना बोलू का?
काय करते बायका लोक तरपडल्यावर मर म्हणतात का?
मॅडम, आपत्कालीन आहे ना, काय प्रॉब्लेम आहे त्यांना दवाखान्यात ऍडमिट करून घ्या.
एवढा त्रास आहे माझ्या जीवाला, तर मारा
आपत्कालीन आहे ना
एवढा त्रास असून का बसणार
कोण?
त्यांना हे
हो?
ती रोज येते दादा टायमाला.
अहो, तिनं रोज येऊ दे, हॉस्पिटल रोजसाठीच आहे, सर्वजानिक सार्वजनिक आहे. एक मिनिट ऐका, तुम्ही या ठिकाणी डॉक्टर आहे, काय म्हणतो रोज येते म्हणजे नाही, हे हॉस्पिटल सार्वजनिक
सहा वाजता आले बघा, बघा नाही त्यांनी एवढं
ते माहिती का तुम्हाला?
आहे. एक मिनिट ऐका, गोरगरीब जनतेसाठी आहे, तुम्हाला अधिकार नाही तिला हाकलायचा.
तुम्हाला माहिती का? तुम्हाला माहिती का ती सायको पेशंट आहे?
ते दुका ऐका ऐका, सायको नाही, सायको पेशंट असणारा माणूस असा दवाखान्यात येत नसतो, लक्षात ठेवा.
दीपक कोण आहे? गार्ड,
तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे तिला ऍडमिट करून घ्यायला? दुखायली म्हणून आली नाही ती.
एकदम टोचणार आहे तो ते तर नाटकला मज्जा लावले तर पैसे भरून मला एक त्रास वीस वर्ष झाला आहे, पण दादा दम्याचा आजार
गार्ड,
ऑर्थो आणि सर्जरी अरे
आहे.
मग तुम्हाला एक बारच दवाखान्यात दाखवून तुम्हाला हे करता येत नाही का?
उलट्या लय व्हायला लागल्या, पोट लय दुखायला लागले.
मग तुम्हाला इथे तपासत नाहीत का दवाखान्यामध्ये?
तपासते तर ना काय नाही मग हाकलून दिलं.
असं कसं हो मॅडम, तुम्ही सांगा ना, एवढा मोठा हॉस्पिटल आहे राव, समजा महाराष्ट्रात नंबर एकला दवाखान्याचं नाव आहे या.
कधी केलं नाही, आताच करायला माहिती मला कधीच केलं नाही अजिबात.
तिचा काय प्रॉब्लेम आहे एक बारचा बघायचं ना तिला प्रत्येक वेळी. हा
ते डॉक्टरला सगळं माहीत आहे का मला काय होतं ते त्यांना माहीत आहे. मग तो ते एक सलाईन
डॉक्टर साहेब आहे तुम्ही,
मनोरुग्ण
तर लावा, एक इंजेक्शन
असा एवढा त्रास
मनोरुग्ण आहे, मनोरुग्ण
तर करा
हा काय म्हणत?
मनोरुग्ण आहे, मनोरुग्ण मनोरुग्ण आहे ती. तुम्ही जास्त लक्ष दिलं तर अजून बोलायला. मनोरुग्ण आहे.
तुम्ही आपल्या पेशंटकडे लक्ष द्या. तुमच्या पेशंटला आम्ही काही करतोय का?
तुला काय झालं? काय झालं? काय त्रास होतो?
ते वर्षभर वर्षभराला
ओ कोण आहे तो डायक्लोवाले?
गेलं का डायक्लो देऊन युरिनला पाठवलं?
अहो मनोरुग्ण असणारा येत नसतो इथं, असा बाहेर रो रोडवरून फिरतो तो.
हो मान्य आहे, ओपीडी चालू आहे, ओपीडी तुम्ही दाखवा म्हणतोय
तुम्हाला पण
अहो हे अति
आम्ही त्यांना.
सहा वाजता आले पण लक्ष देईना अजिबात मला.
अति दक्षता विभाग आहे ना, तिला एकदम
बघता बघता बघतो
दादा,
दुखायल्यानंतर येणार ना ते.
सहा वाजतापासून लक्ष देईना डॉक्टर
मनोरुग्ण आहे ती, मानसिक आजार आहे तिचा,
मनोरुग्ण आहे ती, मनोरुग्ण.
आहे ना, सगळ्याच्या आधी आले पण बघा ना मला.
कळतंय का? सायकॅट्रिक पेशंट आहे,
एखादं इंजेक्शन द्यावं, एखादं या सलाईन द्यावं.
रोज येते ती सकाळी इंजेक्शन घ्यायला.
दररोज द्यायला काय दोनशे रुपये वाढवते दादा.
ते तिला ते इंजेक्शनचं हे झालंय, काय म्हणतात ते सायकॅट्रिक इंजेक्शनचं
आम्ही
किती त्रास मध्ये येते मी बघतो की
तिला ते हे झालंय, काय म्हणतात
इंजेक्शन द्या.
रिॲक्शन झालेली.
असं दोन रडत येते
हा
रिॲक्शन नाही, ते
मी.
हा.
डोक्यामध्ये भिजलंय की आपण ते घेतल्याशिवाय आपण नीटच होत नाही, असं तिची मेंटॅलिटी झाली आहे.
हाँ, वो बोर्ड पे जाओ, बी ब्लॉक में साथ में जाओ दोनों को.
हो तुम्ही येडेत का?
पाच नंबर.
नाही हो.
तिला काय विचारल्यावर म्हणणार आहे का हो दादा?
हा
हाँ हाँ हाँ, पाच नंबर. हो, कोण आहे मॅडम? ऐका ना. हाँ हाँ, दे रहे.
हो डायक्लोवाले कोण आहे
वो ते दोन.
हो मॅडम.
एवढं येणं कसं करायला लागलं डॉक्टर, जरा तर लक्ष द्या.
बसून घ्या बाहेर मावशी, बसून घ्या. नऊ वाजता चालू होतं, पस्तीस नंबरला बसून घ्या.
नाही एक आता बहीण म्हणून समजा एवढा त्रास, सहा वाजता आले पण लक्ष देईना मला.
मावशी बाहेर बसून घ्या, तिथं बाहेर बसा.
बाहेरच जावा म्हणता, बाहेरच जावा.
नऊ वाजता.
काय करायचं, मला रोज कधी तर बेमारी आले.
अहो भैया, किती दूरवर कोड आले काय ते थोडं खाली करा.
हा जरा तर लक्ष द्या की एवढं तरी बहिणीवणी जरा माना जरा आंबाबाई
घ्या अकरा नंबरला
त्यांचं काय आहे?
पावत तुम्हाला.
एक्सरे काढायला.
काय
अकरा नंबर पण
ॲबडोमेन आहे का? पँक्रियास
सोळा.
याचं काय एक्सरे झाला का?
एक
एक्सरे
पाठवते सर, पेपरच नव्हतं निघाला ते.
गुंगट आहे एक माणूस, रात दिवस गुंगट आहे, येडीवणी झाले मी.
मावशी पेपर काढला का तुम्ही? जा एक्सरेला अकरा नंबरला घेऊन जा.
पस्तीस नंबरला जावा म्हणता, पस्तीस नंबरला कधी कधी जाऊन येतात.
मावशी, मावशी, तुमच्या सोबत कुठे आहेत? मागच्या वेळेस का रिपोर्ट कुठे तुमचं?
माझ्या सोबत आलं ना हो, मुलगा आहे कामाला गेलाय.
तुम्हाला परवा ऍडमिट केलं ते रिपोर्ट कुठे आहे?
इथंच देऊन घेतले तर कपाटात दिले नाही.
ऍडमिट केलं की घरी जायचं का पळून? पळून घरी जायचं? आम्ही काही मूर्ख आहेत का रोज रोज तुम्हाला ऍडमिट करायला?
ते कागद आहे ना, इथंच देऊन घेतले तर ऍडमिट केलेलं.
रोज रोज ऍडमिट करायला मूर्ख आहेत का?
ती ऍडमिट केल्यावर राहत नाही ती ऍडमिट केल्यावर.
कोण त्रास झाल्यावर येते हो साहेब, पाया पडते हो.
अहो, त्रास काय झाला तुम्हाला? ऐका ऐका मावशी, इथं ऐका, तुम्हाला टाइमपास आहे चालू, वर्ष झाला बघा बघत आहे मी तुम्हाला, रोज असं करताय तुम्ही.
दोन रुग्ण आहे तुम्ही.
काय हे
दररोज येत नाही रे बाबा, त्रास झाल्यावर येते. मला आवाज आला येऊन पडायला सोसायला आला.
मावशी, तुम्हाला काय नाहीये, तुम्हाला काय नाहीये.
मुद्दाम करत नाही, लक्ष्मीच्याकडे आहे बाबा,
काय झालं तुम्हाला ते सांगा.
चला.
मी करत नाही तसं. मला त्रास झाला महिना महिना येत नाही आणि त्रास झाल्यावर दररोज येत नाही.
ॲबडोमेन पेन आहे ती.
तीन दिवस अगोदर आलो, मग मग उगीच असा.
तीन आलतंय का रविवारी आलते, नाही मग त्रास झाल्यावर किती दिवस आहे
अहो सर, तिला त्रास होत असताना तुम्ही माझं काय म्हणणे ऐका ना.
अहो ती मानसिक रुग्ण आहे, तुम्हाला ऐकताय का तुम्ही? मानसिक रुग्ण आहे तो, मानसिक आजार आहे, सायकेट्रिक पेशंट आहे.
तुमचे थांब थांबा थांबा, नातेवाईक आहे का तुमचे?
हा नातेवाईक आहे माझी.
काय झालं त्यांचा रिपोर्ट द्या अगोदरचे.
कुणाचा? हो रिपोर्ट कुठे आहे तुमचा?
इथं ठेवून घेते, देत नाही तेव्हा येडं करते ती मला. कपाटमध्ये आहेत बघ, का- तिथं पण कपाटमध्ये ते ऍडमिट झाल्यावर
She is a delirium patient. She is not having any diseases, you know.
अहो सर, तुम्ही डॉक्टर आहे सर, असं नसते.
हो, ऐका,
आलेला प्रत्येक पेशंट तुमचं काम आहे सर आल्यानंतर.
ते अशी होताला दोन माणसं आहेत, त्याच्यापासून
आम्हाला
मी काय
झाले दोन तीन
काही येड लागलं नाहीये.
अहो सर, ईडी बी राहू दे ते, एक मिनिट ऐका.
माणसं मारते आणि सुजके म्हणताय
काय
जरी पेशंट जरी येडा असला तरी डॉक्टरचं
कर
ह्याला काय ट्रीटमेंट देणार आहे तुम्ही?
काय काम आहे?
हो, ऐका तुम्ही देणार का ट्रीटमेंट?
ऐका ना, ऐका ना, ऐका सर, ऐका, एक मिनिट बोला.
का ऐका एक मिनिट, चला बाहेर तुम्हाला सांगतो.
मी ऐका सर, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
दोन मिनिट सांगतो, चला. ऐका,
हो सर, एक मिनिट, एक मिनिट. मी काय बोलत नाही, एक मिनिट ऐका सर.
मला नाही बोलायचं.
डॉक्टर जरी असले तरी, ईडी जरी असली तरी तुमचं काम आहे की नाही तिला नीट करायचं? मी काय म्हणतो तुम्हाला, तुमचं काय काम आहे सगळ्यात महत्वाचं?
त्यांना घ्या ना बाहेर. माहित आहे तुम्हाला
मान्य आहे का
ते
कोण आहे?
ती आता
माहित आहे.
आतनं कोण तर पैसे
ईडी आहे का?
ऐका, हा?
दाबले त्याला म्हणून नाटक चाललंय यांचं.
इमर्जन्सी डिपार्टमेंट आहे, बाकीचं डिपार्टमेंट सांगा ना, मग पण तिने
दुसरं इतके दिवस केलं नाही नाटक हे.
हो हॅलो हॅलो,
सांगा ना, मी सांग मी सांगतो तुम्हाला
ते सुरजे म्हणताय का
हो हॅलो, कोण काय
जरा.
मारुती म्हणताय का केलं हे सगळं नाटक.
बोलत नाही, फक्त हे करा म्हणतो त्यांना.
ऐका ऐका, मी सांगतो,
हा हा हा
कशाला बघ केलं म्हणून हे नाटक
ऐका, तुम्हाला
हा सर.
चाललंय.
सांगतो, दोन मिनिट सांगतो
हे त्यांच्यापासून हे झालेलं आहे.
काय
तुला सांगा उगा अजून उगा वाढायचं.
या इकडं.
ती बाई रोज येते, आम्हाला माहिती आहे.
रोज येते, रोज काय औषध नाही.
तिचा विषय काय माहिती आहे का? ते रोजच येते. ऐका ऐका ऐका, एक मिनिट ऐक,
अहो रोज जरी आली ना सर, हॉस्पिटल शासकीय हॉस्पिटल आहे, हे गव्हर्नमेंट हॉस्पिटल आहे. या ठिकाणी शासनानं काय केलेलं आहे माहिती आहे का?
ऐका ऐका ऐका,
सर्वसामान्य माणसाला सेवा द्या म्हणून सांगितले, तुम्हाला हाकलायचं सांगितलं नाही, हे चल रे तू जाय बाहेर म्हणून. हे लक्षात राहू द्या. काय म्हणतो मी, हे शासनाचं हॉस्पिटल आहे, शासनाचं, इथं कुणीच नाही.
जाऊ दे, यांना समजत नाही मॅडम, जाऊ दे.
शासनाचा हे शासनाचं हॉस्पिटल आहे, शासकीय.
हा हा,
हा इथं प्रश गव्हर्नमेंट म्हणजे शासन.
गव्हर्नमेंट म्हणा की. शासन हं?
हा, मराठी भाषेत शासन झालं.
सुशासन हा.
आता मला तुम्ही सर संस्कृत शिकवायला काही की असं वाटतंय मला, बरोबर आहे का?
तुम्हाला ते व्यवस्थित सांगायला लागलं की गव्हर्नमेंट म्हणायला लागलं.
ए जाऊ दे, चल जाऊ दे, चला चला, हा हा राहू द्या राहू द्या, हा चला चला चला, ए घ्या औषध गोळ्या घ्या.
मग काय म्हणायला लागलं? मला शिकवू नका काम करा.
हो सर,
तू तुझं काम बघ, मला शिकवू नको. हा चला, पेशंट तुझं बघा, तुझं तुझं बघा.
गर्दा करू नका, ओ गर्दा करू नका.
चला काय करा, लाव फोन कोणाला होता.
कोण व्हिडिओ काढलाय, कुठं व्हिडिओ काढलाय?
तुझं जे काम आहे ते कर, माझं जे काम आहे ते कर. सुशासन शासन मला शिकवू नको.
काय मीडिया पार्टनर आहे, मीडिया.
असू दे हो अण्णा.
गर्दा नाही, अंगाला हात लावायचा नाही, गर्दा हात लावायचा नाही, हात लावायचा नाही, गर्दा नाही.
काय असेल तिथं जाऊ, एक नंबरला जाऊन भेटा, दर्शनाला जाऊन भेटा.
मीडिया पार्ट ए काढ, ए बातमी न्यूज काढ रे आपली. काय नाव आहे?
दीपक सुरेश साळुंके.
हा, काय झालं सकाळी, काय झालं इथं?
एक बाई गरीब आलती, त्या बाईला पोट दुखत होतं, डॉक्टरच्या पाया पडत होती, तरी ते देखील डॉक्टर साहेब बघत नव्हते त्याला. तुझं काय रोजचं आहे असं म्हणत होते डॉक्टर साहेब, तुझं काय रोजचं आहे, तू इथं इलाजसाठी तुला इलाज बिलाज काय होणार नाही, त्याला पायानं ढकलून दे, कुठं हाकलून दे असं करत होते. आणि मी पण सकाळी आलतो, माझं पोट दुखत होतं इथं. सकाळी मला फक्त हे लावलं, हे लावून फक्त जा घरी म्हणले, तुझं झालं काम म्हणले, एवढंच म्हणले. मी म्हणलं सर असं का करायला लाव, लावा सलाईन, तुझं काय तुला झालंच नाही तर असं म्हणत होते ते. आणि मला पण म्हणत होते
इथं तुमच्या संगत असंच होतंय का?
असंच होत आहे, गोरगरिबाला काय इलाज करत नाही, काय नाही करत.
म्हणजे इथले स्टाफ वगैरे का पूर्ण डॉक्टर बिक्टर?
डॉक्टर बिक्टर स्टॉप ते
अजून पुन्हा ते का कोणतरी ते आलतं कांबळे नावाचा सिक्युरिटी गार्ड, ते दादागिरी धमक्या दाखवता काय?
कांबळे कांबळे सर दा धमक्या दाखवत होता, ढकल मला ढकललं तिने, जा तुझा इलाज काय करत नाही.
काय केलं अजून? अजून
अजून काय म्हणत होतं, तू कुणाला पण आण, कुठल्या दादाला आण,
पण ती बाई ईडी म्हणत होती, बाई ईडीचं काय झालं? त्या ईडीचं काय म्हणत होती?
ते त्यांनी काय म्हणत होते, तुमच्या पाया पडते मला इलाज करा, ते तरी इलाज करत नव्हते ते लोक. डॉक्टर साहेब म्हणत होते तू रोजचंच काय इथं
रोजच म्हणजे गव्हर्नमेंटचं हॉस्पिटल असताना काय मा
सरकारी, हा सरकारी असून पण बघत नाही,
इथं तुम्हाला सुविधा उपलब्ध काही भेटतात का काही?
काहीच भेटत नाही गरीबाला, तर काहीच भेटत नाही, आणि सावकारला तर भेटणारच नाही, पण गरीबाला तर बघा ना तुम्ही.
म्हणजे तुमच्या ह्या हाताला सकाळी कुठे केलं सलाईन वगैरे लावलं का तुम्हाला त्यांनी?
इथं गेलत हे लावलं, लावलं नाही, हे लावलं आणि जा म्हणले घरी, काहीच नाही.
का बरं का बरं कारण काही?
ते काय म्हणले मला नाही तुला बघायचं, तू जा घरी असं म्हणत होते ते.
म्हणजे त्या तुम्ही महिलाला मदत करत होता त्याच्यामुळं का?
हा ते महिला, ते आजी आली, ती आजीला म्हणलं, मी काय म्हणलं आजीला, आजीचा इलाज करा, माझं राहू द्या असं म्हणलं.
हा
ते आजीला बी हाकललं आणि मला पण हाकललं.
असं आहे का? त्यावेळेस मी सुद्धा आलतो त्या ठिकाणी, मी पूर्ण व्हिडिओ बनवला होता, मला अटॅक करण्याचा प्रयत्न केला यांनी, बरोबर आहे का?
हो केलतं की आलता, हा आलते की
माझ्या अंगावर आलते ते, बरोबर आहे ना? मग ह्यांना कारवाई झाली पाहिजे ह्यांना.
जा झालीच पाहिजे.
मुख्यमंत्र्याला काय म्हणणे, डायरेक्ट महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यापर्यंत व्हिडिओ जाणार आहे.
हो जाऊ द्या ना साहेब, मी काय म्हणतो इलाज गरिबासाठी पाहिजे.
कोणत्या हॉस्पिटलमधून बोलता तुम्ही?
Civil hospital Solapur
Okay okay okay, चालतंय, लवकरात लवकर.
इला आम्हाला एवढा इलाज गरिबाला व्हाव असं करा तुम्ही साहेब, एवढं आमची विनंती आहे.
ओके.